राम राम शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव वाढणार का असा प्रश्न सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनामध्ये कांदा चाळीत भरून ठेवल्यापासून असतो आणि शेतकऱ्यांना आशा असते की कांद्याचे बाजारभाव वाढल्यानंतर आपण कांदा विकू आणि आपल्याला त्यातून दोन पैसे जास्त मिळतील. परंतु मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव वाढणार का हे कोणी सांगू शकतं का? तर मित्रांनो, या संदर्भात एका शेतकरी मित्रांनी काल आपल्या एका व्हिडिओवर कॉमेंट केली आणि ती महत्त्वाची कॉमेंट मला वाटली, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. त्या शेतकरी मित्रांनी नेमकं कॉमेंटमध्ये काय म्हटलेलं आहे ते आधी आपण पाहूयात. मित्रांनो, विशाल इन्फो अँड टेक या शेतकरी मित्रांनी ती कॉमेंट्स केलेली आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की कांद्याचे भाव कधी वाढतील हे विचारत जाऊ नका. त्यांना माहीत असतं तर त्यांनी 1000 गाळे कांदा खरेदी करून ठेवला असता. मार्केटचं साक्षात देव सांगू शकतो कधी वाढणार, माणूस नाही. त्यामुळे असे प्रश्न विचारत जाऊ नका. तर मित्रांनो, या शेतकरी मित्रांनी जे कॉमेंट्समध्ये म्हटलेलं आहे की कांद्याचे भाव कधी वाढतील हे विचारत जाऊ नका, तर मित्रांनो बरोबर आहे. कांद्याचे बाजारभाव खूप साऱ्या गोष्टीवरती अवलंबून असते. एखादी अशी गोष्ट नाही की ती जर झाली तर कांद्याचे भाव वाढतील किंवा कमी होतील. अनेक घटकावरती कांद्याचे भाव हे अवलंबून असतात आणि त्या त्या वेळेस त्या सर्व बाबींचा विचार करून कांद्याचे भाव हे ठरवले जातात आणि त्यामुळे कांद्याचे बाजार आज नेमके काय आहेत आणि उद्या काय होणार हे कोणीही सांगू शकत नाही. आता मित्रांनो, आपण यावरूनच पाहू शकतो की आपण समजा एखाद्या मार्केटमध्ये कांदा विकायला आपण घेऊन गेलेलो आहोत आणि आज आपण 10-11 रुपये किलोने तो कांदा त्या व्यापाऱ्याला दिला. तो व्यापारी लगेच तो कांदा लोड करून पुढे पाठवून देत असतो. जर कांद्याचे भाव 2 दिवसांनी वाढणार आहेत किंवा 15 दिवसांनी वाढणार आहेत असं जर कोणाला माहीत असतं तर तोच व्यापारी आपल्याकडून घेतलेला माल लगेच त्याने तसाच स्टॉक करून ठेवला असता. कांद्याचे भाव वाढल्यानंतर त्याने ते विकले असते. आता ज्याची त्याची रिस्क असते, ज्याच्या त्याच्या रिस्कवर तो कांदा साठवत असतो. परंतु कांद्याचे भाव कधी वाढणार हे अगदी तंतोतंत 100% कोणीही सांगू शकत नाही. आणि मी वारंवार त्यावरती आपल्याला व्हिडिओही बनवलेले आहेत की कांद्याचे बाजार कधी वाढतील हे कोणीही आपल्याला सांगू शकत नाही. आपण सर्व परिस्थितीचा अभ्यास करून आपला कांदा कधी विकायचा आहे ते आपण ठरवा. आपला कांदा आपण कष्टाने पिकवलेला असतो, कोणाच्या तरी सांगण्यावरून किंवा कोणी सांगितलं आहे आज वाढणार उद्या वाढणार, त्यामुळे जर आपण आपले कांदे विक्रीचं नियोजन करत असाल तर ते आपण आपल्या रिस्कवर करा असं मी आपल्याला मागेही सांगितलं होतं. आणि मित्रांनो, माझा बळीराजावरती नक्कीच आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना व्यवस्थित माहिती ही वेळोवेळी दिली जात असते. माझा बळीराजा चॅनलवरती जे पहिल्यापासून लोक आहेत त्यांना त्याची माहिती आहे, ते पाहत आहेत की आपण माझा बळीराजावरती जे काही रिअल असतं तेच टाकत असतो. आणि मी आपल्याला प्रत्येक वेळी सांगितलेलं आहे की कांद्याचे भाव हे अनेक साऱ्या घटकावरती अवलंबून असतात आणि त्यावर ते भाव ठरवले जात असतात. तर नेमकं आपलं या विषयावरती काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की आपण ते टाकायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.